नाही, मला असं वाटतं की आपण आपल्या परिवारापेक्षा जास्त काळ क्रूज बरोबर असतो.
बरोबर. हां.
आणि मला असं वाटतं की आमचा captain of the ship Prasad आहे, पण प्रसाद बिझी होता मेकिंग the film.
बरोबर. हो. हं.
तर त्याच्यानंतर मला असं वाटलं की एक काय म्हणत त्याला, सिनियर हा शब्द चुकीचा आहे, पण जरासा जास्त काम केलं त्यातल्या त्यात मी आहे, तर ते सगळे बुजरे होते किंवा त्यांना एक आईस ब्रेकिंग लागतं.
हं. बरं. हं. हं, हं.
त्यामुळे मी असा प्रयत्न करतो की ते ते वातावरण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे, कारण आणि मी जर ते पॉझिटिव्ह ठेवलं तर बाकीचे सगळे लोक ते पॉझिटिव्ह ठेवतील.
हं, हं. बरोबर. हं.
सो तो प्रयत्न असतो आणि मग त्याचे वेगवेगळे काय क्लुप्ते आपण लढवतो.
हं. हं.
त्यामुळे सगळ्यांना जेवायला घेऊन जा, सगळ्यांना ड्राईव्हला घेऊन जा, सगळ्यांसाठी काय, कोणाला तरी मला कळलं की कोणाला तरी रवा केक आवडतो, मग आम्ही लोणावळ्यातनं रोज 5 किलो रोज संध्याकाळी केक मागवायचो मी.
बरं. हं. वाह, वाह, वाह!
आणि तो पहाटे 3:30-4 वाजता जेव्हा अशी मधली अदली वेळ असते, भूक पण लागली, झोप पण येते, तेव्हा गरम गरम चहा आणि तो रवा केक सगळ्यांना यायचा.
हं. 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 हं.
मग ते खायचे, 10 मिनटं शूटिंग बंद व्हायचं, गप्पा टप्पा, सगळे फ्रेश व्हायचे.
हं. ओके. बरं.
तर शेवटचे 2 तास खेचणं परत इझी व्हायचं, कारण आम्ही 30 रात्र शूटिंग केलं फिल्म.
ओके. बरं. वाह! बरं.
आणि लोणावळ्या पवना डॅमच्या थंडीत 7 आणि 8 डिग्रीमध्ये आम्ही शूटिंग केलं आहे आणि 30 रात्र बॅक टू बॅक.
हं. हं. ओ हो, हो!
आणि त्याला ग्रेव्हयार्ड शिफ्ट म्हणतात.
बरं. ओके.
या शिफ्टला फिल्मच्या भाषेत ग्रेव्हयार्ड शिफ्ट म्हणतात.
हं. हं.
ग्रेव्हयार्ड म्हणजे जिथे तुम्ही मरता, बरोबर ना?
हं. बरोबर. त्या त्या वेळेत.
सो तर ती वेळ ती आहे.
हं. हं, हं.
आणि असं एक दिवस 2 दिवस करणं नाही, आम्ही तब्बल 30 दिवस शूट केलं.
हं, हं.
So very taxing, body clocks हलले होते सगळ्यांचे, इरिटेशन वाढलं होतं.
हं. हं, हं. बरोबर.
जसं जसं 10, 12, 15, 20 दिवस व्हायला लागले तसं तसं झोप जाणवायला लागली.
हं.
लकीली पिक्चरची गोष्ट त्याला पूरक आहे, त्यामुळे ते वर्क होत होतं.
हं. हं, हं.
त्यामुळे सगळ्यांचं स्पिरिट अप ठेवणं मला असं वाटतं की माझी जबाबदारी होती आणि ते मी करण्याचा प्रयत्न.
हं. हं.